बोरगाव येथील दहावी बारावीत पंच्याण्णव टक्के पुढे गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर व विमान प्रवास, सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांचा स्तुत्य उपक्रम. समाजात वावरत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो या प्रामाणिक हेतून गेल्या अनेक वर्षापासून येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम हाती घेतात. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीदवाक्य लक्षात घेऊन ते करीत असलेले कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. यावर्षीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बोरगाव येथील दहावी व बारावीच्या परीक्षांमध्ये पंच्याण्णव टक्केच्या पुढे गुण मिळवलेल्या बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर व विमान प्रवास करण्याचा संकल्प त्यांनी हाती घेतलाय. याबाबत आयोजित पत्रकार बैठकीत माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे म्हणाले की आपल्या बौद्ध समाजात शिक्षणाची ओढ निर्माण व्हावी व समाजात शिक्षणाबाबत जनजागृती निर्माण व्हावी यासाठी मी माझ्या हातून जेवढं होता होईल तेवढं सामाजिक काम करत आहे. बौद्ध समाजातील विद्यार्थी उच्च शिक्षित व्हावेत व त्यांना आणखी प्रेरणा मिळावी यासाठी आपण यावर्षीच्या दहावी व बारावीच्या परीक्षांमध्ये पंच्याण्णव टक्केच्या पुढे गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर व विमान प्रवास तसेच त्यांचा सन्मान व सत्कार करण्याचा संकल्प हाती घेतलाय. यासाठी मला समाजातील सर्वांचं सहकार्य मिळतंय. आमच्या बौद्ध समाजातील दहावी व बारावी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी या संधीचा उपयोग करून घ्यावा असं त्यांनी सांगितलं. सामाजिक कार्यकर्ते अमर शिंगे म्हणाले की आपण ज्या समाजात जन्म घेतो त्या समाजाचं ऋण फेडण्याचं कर्तव्य हे सर्वांचं असतं आणि या कर्तव्याची जाण ठेवून तुषार कांबळे यांनी आपला वाढदिवस व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी सामाजिक व शैक्षणिक उपक्रम हाती घेतात. आपल्या समाजातील मुलं उच्च शिक्षित व्हावीत व त्यांची झेप उंच व्हावी या प्रामाणिक हेतून त्यांनी हा उपक्रम हाती घेतला असून नक्कीच याला आमचं सहकार्य असणार आहे. पत्रकार बैठकीस राजू शिंगे, डॉक्टर अभिजित शिंगे, नितीन कुरळे, राकेश शिंगे, शांतीनाथ पिरकाने, अशोक दुर्गमुर्गे उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अशोक दुर्ग.
होणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त दहावी व बारावी बोर्ड परीक्षेमध्ये जे विद्यार्थी परीक्षा देत आहेत त्यांना भरभरून यश मिळू दे आणि त्यांना हीच शुभेच्छा आहे. आणि त्यांच्यासाठी पंच्याण्णव टक्केच्या पुढे मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांना अं, माझ्या वतीने हेलिकॉप्टर रायडिंग व विमान प्रवास मोफत देण्यात येणार आहे आणि त्यांचा सन्मान सत्कारही करणार आहे. आणि हे करण्याचा उद्देश म्हणजे काय, विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी ह्या हेतूने मी हे कार्यक्रम हाती घेत आहे. त्यासाठी जास्तीत जास्त बौद्ध समाजातले विद्यार्थी याचा लाभ घ्यावा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करून त्यांनी मार्क मिळावा हेच उद्देश आहे.